बघा आता बाजारात एवढ्या भाज्या महाग होत्या तरीही आपल्याला लागतातच भोगीला, म्हणून शेवग्याची शेंग, गाजर, घेवडी, वटाणा आणि हे सर्व परसबी, घेवडा, शेंगा, हरभरा हे सर्व भाज्या आपल्याला लागतात आणि त्या आणाव्याच लागतात. तर पावटा खूप महाग होता, बाकी सगळं काही वीस रुपये पाव, टोमॅटो वगैरे. आणि तुम्हाला सांगते सुगडं वगैरे मी आजच घेतलेलं आहे. तर म्हटलं उद्या काय मला जायला होणार नाही भोगीमुळे वगैरे. आणि हे बघा आता संक्रांतीची पण शॉपिंग, हार वगैरे मी घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने हार आहेत. तर कंबरपट्टा पण आहे, कानातलं पण आहे. आणि हे बघा बांगड्या घेतलेल्या आहेत संक्रांतीसाठी, म्हणजे हळदी कुंकवाला वगैरे जाताना. संक्रांतीला मी दुसऱ्याच घालणार आहे त्या संक्रांती दिवशी, हळदी कुंकवाला वगैरे जाताना होतील. कडे छान होते, मिशोवर भेटले पण बघू शकता खूप छान आहेत. आणि चार कडे भेटलेले आहेत, फक्त एकशे तीसला भेटलेले आहेत. लिंक हवी तर जरूर देईन. तर कशा वाटतात तुम्हीही सांगा कमेंट्स करून. चला तर मग चालू करूया आजच्या व्हिडिओला.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला पाहिजेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही भोगीचं तुम्हाला शेअर करणार आहे आणि संक्रांतीचंही मी काय काय घेणार आहे तेही शेअर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि थोडंसं मी बाहेर चाललेले आहे तेही तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटतो हेही कमेंट्सद्वारे सांगा आणि व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तरीही व्हिडिओमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ कंटिन्यू संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.
तर बघू शकता भाज्या साफ करून धुवून स्वच्छ घेऊन शेवग्याची शेंग, गाजर, हरभरा आणि घेवडा, वाटाणा, पावटा आणि हे बघा चाकवत, ही सगळं साफ करून मी घेतलेलं आहे. वांग, बटाटा, शेंगदाणे भिजत घातलेले आहेत आणि टोमॅटोची काही गरज नसते पण मी तरीही कापून घेतलेला आहे. इथे बघा मसाला, कांदा भाजून घेतलेला आहे, थोडं तीळ घेतलेलं आहे आणि आलं लसूण आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कुटच घेतलेलं आहे दोन चमचे, कारण शेंगदाणे भिजत घातलेले आहेत आणि एवढं सा सारं भाजी एकदम घट्ट होईल. तर असं बत पद्धतीने वाक हे घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना भोगीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता आजच्या व्हिडिओला आपण चालू करूयात. तर मी अशा पद्धतीने करते, तुम्ही कशा पद्धतीने करताय ते मला कमेंट्सद्वारे जरूर सांगा. तर कढई ठेवलेली आहे गॅस पेटवून आणि तेल वतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि जेवढं माझ्या प्रमाणात आहे तेवढं मी हे करत आहे. अंदाज तुम्हाला सांगितलेला नाही आहे, तर तुमच्या पद्धतीनं तुम्ही करा. तर आमच्या इथे आमच्याकडे असं असते की आजच भाजी खायची, उद्या झाकून ठेवायची, जरा पण बघायची नाही. आणि किंक्राती दिवशी थोडीशी भाकरी आणि भाजी खायची. तर आता मी ऑइलमध्ये जिरे घातलेले आहेत तडतडायला, तुम्ही राई वगैरे पण घालू शकता.
तर आता असं मग हे करणार आहे. तेल छान गरम झालेलं आहे, भाजून घ्यायचं, तडतडून द्यायचं चांगलं जिरे. आणि कोणतीही फोडणी तुम्ही तडतडून दिली ना चांगली तर भाजी खूप छान लागते. आणि छान असं वाटून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे सर्व आणि छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि बघू शकताय सर्वच प्रमाणात मी केलेलं थोडंच, कारण ताजं ताजं केलं ना खूप छान लागतंय. मिक्सरमध्ये वाटून फ्रीजमध्ये ठेवलं की मग भाजीची एवढी काय भाजीला चव नाही लागत. तर सर्व आता मी घातलेलं आहे बघा. आणि छान असं आपल्याला ते ऑइलमध्ये गरम झाल्यावर जिरे तडतडायला टाकायचं आहे. छान असं हलवून घेऊन सर्व भाजायचं आहे. छान ऑइल सुटेपर्यंत छान जरा भाजून घ्यायचं आहे. आणि हलवून घेतलेलं आहे मी, छान असं भाजून घेत आहे. याच्यामध्ये आता आपल्याला हे टोमॅटो वगैरे टाकून भाजून जरी घेतलं तरी चालेल. तर गरम मसाला थोडा घातलेला आहे मी आणि लाल तिखट घातलेला आहे प्रमाणात. तर तुमचा किती स्ट्रॉंग मसाला आहे त्यानुसार टाका. तर ही भाजी काय तर जास्त झणझणीत झाली की चांगली नाही लागत, तर नॉर्मलच करायची. जर तुम्हाला झणझणीत पाहिजे असेल तरीही करू शकता. तर मी कढई खूप मोठी ठेवलेली आहे आज, कारण मिक्स भाज्या होत्या म्हणून म्हटलं मोठीच कढई ठेवावी. आणि हे बघा असं छान असं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तर तीन चमचे मी टाकलेला आहे. नॉर्मल मसाला आहे माझा, काही झणझणीत नाही आहे. तर आणि ह्याच्यात असं टोमॅटो टाकून छान असं तेलात भाजून घेतलेलं आहे. छान असा हलवून घ्यायचा आहे. छान असा हलवून घेऊन फोडणी छान तडतडली ना मग भाजी खूप छान लागते, म्हणून मसाला खूप छान असा भाजून घ्यायचा. छान असा हलवून घेऊन हे बघा थोडंसं पाणीही घालू शकता मसाला जळत असेल तर. तर माझं काय म्हणजे असं मी मीडियम गॅस ठेवलेलं, छान असा भाजून घेतलेला आहे मसाला. आता त्याच्यात आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. तर थोडासा गरम मसाला हे बघा थोडासाच नॉर्मल टाकलेला आहे, कारण मुलांना घशात जळतं जास्त गरम मसाला झाला की. तर जास्त ग तिखट नाही आवडत त्यांना, आजीला पण जास्त तिखट नाही आवडत, म्हणून थोडं नॉर्मलच केलेले आहे. आणि हे बघा बटाटा आणि वांगं मी पाण्यात टाकलेलं काळं पडू नये म्हणून ते काढून घेत आहे. आणि ते पहिला टाकलेलं आहे, कारण बटाटा कडक असतो ना, जरा अगोदर टाकला की जरा छान असा भाजून पण येतो, फ्राय पण होतो. आणि मग बाकीच्या सगळ्या काय भाज्या कवळ्याच होत्या. आणि वाटाणा वगैरे मग नंतर आपल्याला पावटा टाकायचा आहे. आणि स सिक्रेट या भाजीचं म्हणजे की चाकवत आणि भाजीला खूप चव येते, म्हणून थोडासाच घातला आहे. मुलांना आवडत नाही तरी पण आजच्या दिवसाला ते म्हणतात ना ते लागतंच, तर ते सर्व घातलेलंच आहे. आणि शेंगदाणे पण भिजत घातलेले होते. तर सर्व काही परसबी वगैरे सर्व हे आपल्याला गाजर सर्व ह्या भाजीमध्ये मिक्सेड भाजी करायची आहे. छान असं हलवून परत घ्यायचं आहे आपल्याला बघा.
छान असं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे लास्टला टाकले मी, कारण शेंगदाणे भिजत पण ठेवलेले आणि हे हलवून घ्यायचं होतं कारण खालनं लागू नये म्हणून. आणि काय होतं, गॅस फास्ट केलं आहे मी आता, तर थोडंसं लागतं ना, मग जळ जळल्याला वास येऊ नये म्हणून छान असं हलवून घ्यावं म्हटलं आधी, आणि हलवून घेत आहे मी. तर हलवून घेऊन आपल्याला जेवढं पाणी तुम्हाला हवं, भाजीची ग्रेव्ही केवढी हवी तर तेवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि आता हे शेंगदाणेही मी टाकलेले आहेत वरून, आणि छान असं परत मग हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हलवून घेऊन पाणी प्रमाणात थोडंसं म्हटलं आधी वतावं, कारण लागायला लागलेलं खालून गॅस फुल होतं ना, तर म्हटलं भाजून घ्यावं पहिला आणि मगच पाणी वतायचं. तर छान असं मसाल्यात भाज्या सगळ्या परतून भाजून छान घेतल्या की भाजीला पण छान अशी चव येते. आणि मग छान असं बघा हलवून झालेलंच आहे माझं, आता भाजला आहे मसाला सर्व आणि भाज्याही त्याच्यामध्ये भाजलेल्या आहेत. आणि छान असं हलवून घेत होती मी खूप वेळ, पाच ते दहा मिनटं हलवून घेतलं, कारण भाजीला छान चव येते. आणि बघा आता थोडंसं पाणी ओतून झाकून जरी ठेवलं ना तरी छान. आणि मग आता बघा सर्व भाजून झालेलंच आहे आणि मध्येच बेल वाजली त्याच्यामुळं आवाज एकदम. आणि पाणी मी आता असं बघा प्रमाणात ओतलेलं आहे, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता. आता पाणी ओतून मीठच घालायचं राहिलेलं आहे. मग आपली भाजी फोडणीला टाकून झालेली आहे, मग शिजायला ठेवायची आहे. छान अशी हलवून घ्यायचं आहे, किती पाणी ओततोय तेही बघायचं आहे प्रमाणात. आणि मग अजून पाणी थोडंसं म्हटलं शिजण्यासाठी लागणार, घट्ट होऊ नये म्हणून पाणी थोडं अजून ॲड करते मी. आणि छान असं पाणी एवढं ओतलेलं आहे, शिजायला ठेवायचं आहे. तुमच्या प्रमाणात तुम्ही पाणी ओता. आणि झालेलं आहे, आता उकळी मारून घ्यायची आहे. उकळी मारून झाकण ठेवून शिजायला ठेवायचं आहे. आणि आता झालेलं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे प्रमाणात. मीठ टाकत आहे, मीठ टाकून असं झाकून ठेवायचं आहे आपल्या आता उकळी मारून. आणि आता फक्त शेंगदाण्याचं कूट राहिलेलं ते दोन चमचेच टाकलेलं आहे, कारण मसाला खूप झालेला होता म्हणून शेंगदाण्याचं दोन चमचेच कूट टाकलेलं आहे. आता उकळी मारून घेते. आणि आता झालेलं आहे, उकळी बघा आली. आणि आता छान असा हलवून घेऊन झाकण लावते. तर भाज्या थोड्या शिजून छान अशा मिळून आल्या की खूप छान असं लागतंय. तर आता झाकणही मी थोडंसं म्हटलं पाणी मारून धुवून घ्यावं आणि झाकून घेत आहे. आता उकळीला खूपच वेळ लागत होता कारण भाजी खूपच आहे. आणि आता छान असं झाकून ठेवलं, उकळी आलेली आहे. हे झाकण बसत नव्हतं म्हणून मग दुसरं झाकलेलं आहे मी परत.
तर चला आता पाच ते दहा मिनटं शिजवून घेऊयात. तोपर्यंत आता मधल्या गॅसवर ठेवलं, पलीकडच्या गॅसवर भात ठेवला आणि ह्या गॅसवर भात भाकरी करून घेते. तर आता तवा बघा माझा असा आहे, ह्या तव्यामुळे भाकरी पटापट होतात. आणि बाजरीचं पीठही छान दळून दिलं आहे, खूप छान असं दळून दिलेलं आहे. तर दहा बारा भाकरी खूप छान झालेले आहेत. पीठ चिकट आहे. आणि पहिल्या गोष्टी लक्षात घ्यायच्या की भाकरी करताना पीठ चांगलं दळायला हवं आणि गव्हावर पीठ दळायला सांगायचं नाही, ज्वारीवर ज्वारीच दळायची, तर भाकरी खूप छान होतात आणि मग उकळी वगैरे मारायला लागत नाही. पीठ छान चाळून घेतलेलं आहे. कसलं जरी पीठ असलं तरी चाळून घ्यायचं पहिला, कारण कधी काय निघेल पिठातून सांगता येत नाही. तर पीठ चाळलं, मीठ टाकलेलं आहे त्याच्यात. तर पहिल्यांदा दोनच भाकरीचं, दोन ते दोनच भाकरीचं मळून घेतलं, म्हटलं तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि छान असं बघा आता पीठ चाळून घेतलं आणि मीठ टाकलेलं आहे. आता तीळ राहिलेलं म्हणून तीळ आणलं तिकडून. आणि आता बघा तयारी झालीच आहे सर्व भाकरी करायची. आणि बाजरीचं पीठ खूप छान असं दळून आणलेलं आहे मी, आणि जास्तच थोडं दळून आणलं, थोडंसंच घेतलेलं आहे आता भाकरीपुरतं. तर तीळ काढून घेते मी आणि म्हटलं नंतर थोडं थोडं घ्यावं लागल तसं पीठ, म्हणून मग छान असं आता बघा असं मळून घ्यायचं. भाकरी करताना ह्या टिपचा खरं नक्की वापर करा, भाकरी खूप छान होतात आणि पटापट होतात. तवा पण छान तापतो. चपातीच्या तव्यामध्ये कसं भाकरी एवढी खास होत नाही, तर ह्या तव्यामध्ये पटापट पण होतात आणि तवाही लवकर तापतो. पहिली गोष्ट म्हणजे की तवा चांगला तापेल तेवढी भाकरी छान होते. आणि छान असं दोन भाकरीचं पीठ मळून घेत आहे मी आणि तुम्हाला दोन भाकरी शेअर करत आहे मी. तर कशा वाटल्या जरूर सांगा मला. तर बाजरीचं पीठ ऑलरेडी चिकटच असतं, पण तरी पण ज्वारीवर किंवा गव्हावर दळलं की मग पाणी गरम करावं लागतं. तर तसं नाही झालं माझ्या बाबतीत. पीठ छान असं दळून देतो आमचा चक्कीवाला खालचा, तर खूप छान असं दळून दिलेलं आहे आणि छान असं मळून घेत आहे पीठ. बघा असं छान असं दाबून दाबून असं मळायचं, म्हणजे पीठ छान भिजतं आणि भाकरी छान येते. छान असं मळून घेत आहे. आणि माझ्या इथं कसं आवाज असा द्यायचा म्हटलं ना तर कशाचा ना कशाचा आवाज येतो. खाली ग्रिलचं दुकान आहे, विंडोतून खूप आवाज येतो, त्याच्यामुळे मला पाठवूनच असा व्हॉइस ओव्हर करून आवाज द्यावा लागतो. छान असं बघा मोठीच्या मोठी भाकरी, तवा पण मोठा आहे आणि थोडा जरी गोळा घेतला तरी तवा भरून अशी छान पातळ भाकरी मी थापणार आहे. आणि जेवढी पातळ भाकरी असेल तेवढी छान चव लागते. जाड जाड भाकरी असल्या ना कचकच कचकच भाजत पण नाहीत व्यवस्थित आणि कचकच लागतात. तर छान बघा एवढा गोळा घेतलेला आहे आणि त्याला असं तीळ लावलेलं आहेत. तीळ लावून छान असं बघू शकता खूप छान तिळाच्या भाकरी लागतात. थोडं मीठ टाकलेलं आहे प्रमाणात आणि खूप छान असतात भाकरी. बघ बघू शकता तुम्ही खात असतील. आणि भोगीची भाजी आणि भाकरी खूप छान लागते, खूप सगळ्यांनाच आवडते. तर आताच्या मुलांना नाही आवडत ते, त्यांना कसं चायनीज वगैरे खाऊन हे असलं काय आवडत नाही. आणि छान बघा थापून घ्यायची अशी छान अशी थापून घेतली की भाकरी सर्व बाजूने अशी थापायची, म्हणजे जाडसर कुठे बारीक असं राहत नाही. छान असं थापून घ्यायचं. आणि ताईनू जरा समजून घ्या, कारण आवाज कुठला ना कुठला येत राहतोय. आणि काय होतं आज भोगीमुळे खूप जण आले, पार्सल पण आले, कोण कोण आलं, बेल वाजवली, त्याच्यामुळे मला मध्येच व्हिडिओ एंड करावा लागला. आणि अशी बघा छान अशी तवाभर पातळ छान अशी थापलेली आहे. आणि काय काय बायका अशा धरून अशी दोन्ही हाताने धरून टाकतात, तशी माझी बहीण करते. तुम्हाला गावी गेल्यावर नक्कीच दाखवेन, खूप छान भाकरी करते ती. आणि हे बघा तवाही तापला, छान अशी टाकलेली आहे बघा आता तव्यात. तव्यात टाकून आपल्याला छान असं भाजी भा जेवढे भाकरी भाजून घेशील तेवढी छान लागते. आणि थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची भाकरी खूपच छान आणि चिकनभर मटनभर ही भाकरी खूप छान लागते. ही ट्राय करा जरूर, किंवा केलीही असेल काय काय जणांनी, तर खूप छान अशा. आणि ह्या ट्रिक्सही काय काय ताईंना माहीत असतील, ज्यांना माहीत असेल तर त्यांनी जरूर, माहीत नसेल त्यांनी जरूर करा ही ट्रिक. भाकरी खूप छान होतील, खूप चवीलाही लागतात आणि छान या तव्यामध्ये केल्यामुळे खूप भाजतात ही छान. आणि तिळाच्या भाकरी खूप छान अशा होतात. तीळ जरा मी एका भाकरीला जास्त लावले, तर म्हणजे असे हे क व्यवस्थित लागत नव्हते म्हणून त्याच्यात हे केले आणि लावले. तर आता पाणी लावून घेत आहे. छान असे पाणी, थोडी भाकरी पाणी लगेच लावायचं नाही, थोडं भाजून द्यायचं. पाणी सगळीकडे पसरून लावायचं, म्हणजे भाकरीला मागून असे कच्चं वगैरे डाग दिसत नाहीत. छान अशी भाजते भाकरी. आणि भाकरी मी रेग्युलर करत नाही, तरी ही भाकरी खूप छान अशा झालेल्या आहेत. आणि तुम्हाला कशा वाटतात तेही सांगा. तर भाकरी म्हणजे काय होतं, कोणच खात नाही भाकरी जास्त करून, सगळ्यांना चपातीच आवडते. मग भाकरी को कशाला करायची म्हणून मग मी जास्त भाकरीच्या नादाला लागत नाही. तर बघू शकता छान असे बघा भाजून द्यायची. चिट चिकटली नाही जरा, पण काय काय जण तेल वगैरे लावतात सुरुवातीला, पण तवा छान असं तापला ना, गॅस फुल ठेवायचं भाकरी करताना नेहमी, आणि छान अशी भाजून घ्यायची. आणि फुलच गॅस ठेवायचं म्हणजे भाकरी चांगली भाजते. आणि बघू शकताय छान असं बघा पलटी मारल्यावर पण छान असं उतळ तवा आहे, भाकरीचाच आहे हा आणि लोखंडी लोखंडी म्हणतात ना तो आहे. याच्यामध्ये मेहंदी वगैरे भि भिजवली तरी छान मेहंदी केसांना हे होते. आता ही दुसरी थापून घेत आहे. दुसरी अशीच तशाच पद्धतीने आता सर्व भाकरी करून घेत आहे. आणि बघू शकताय छान अशा भाकरी झालेल्या आहेत दोन्हीच्या दोन्ही, जरा पण चिरडल्या नाहीत भाकरी. खूप छान न उकळी मारता पीठ पीठ उकळी मारताना छान भाकरी झाल्या. पीठ खूप छान दळून दिलेलं आहे आणि बघू शकताय झाली ही थापून, पहिली भाजेपर्यंत दुसरी थापून झाली. आणि आता बघा ही लगेच भाजेल कारण तवा खूपच छान आहे, लगेच पटापट पटापट होत आहेत भाकरी. आणि ती दहा ते पंधरा मिनटामध्ये मी दहा बारा भाकरी केल्या, नाही तर भाकरीला एका पाच मिनटं तरी लागतात, खूप वेळ लागतो. चपाती एका मिनटात एक होते, पण भाकरीला जरा वेळ लागतो. आणि बघू शकताय अशा पद्धतीने मी सर्व भाकरी अशा छान अशा ट्राय केलेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटतायत जरूर सांगा. आणि बघू शकताय तर बघा आता व्हिडिओ पूर्ण पहा आणि बघू शकताय झालं, भाजलेलीच असेल आता. आणि बघू शकताय खूपच छान अशा भाकरी आहे बघा, एवढ्या भाकरी झाल्या आणि तेही खूप छान अशा पातळ, खूप दहा बारा भाकरी कमीत कमी केल्या मी. आणि हे बघा लाटची भाजते, छान अशा भाजल्या. असा तवा असला ना भाकरी पटापट होतात. आणि हे बघा आपली भाजी बी तयार झालेली आहे इकडं, छान अशी भाजी तयार झाली. आणि भात पण इकडं करून घेतला.
सर्व काय काम पटापट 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 झालं. आणि बघू शकताय छान असं मस्त सगळं भोगीचं झालेलं आहे माझं. आणि आता बघा किचन कसं झालंय दाखवते. भाकरीने किचन एवढं असं घाण होते. तर आता चला किचन पुसून थोडीशी भांडी घासून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर आता काय म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होईल, उद्याच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि व्हिडिओला इथंच करत आहे मी इन. ज्या मैत्रिणी नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा आणि जुने असतील त्यांनी लाईक जरूर करा आणि असेच व्हिडिओ माझे पाहत राहा. Thank you, bye bye. आणि तुम्हाला हे सगळं सर्व नवीन वर्ष खूप छान आनंदात भरभराटीत आणि खूप छान असं जावं ही स्वामीचरणी प्रार्थना.